जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर तुम्ही बघू शकतात की जांभूळ लागवड, आपण आज जांभूळ लागवड करणार आहोत. आणि हा व्हिडिओ बनवण्याचा पर्पज एवढाच आहे की मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आपले सबस्क्रायबर हे जास्त शेतकरी पुत्र आहेत, त्यासाठी आपण हे व्हिडिओ त्यांच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. हे बघा, आपण आता जांभूळची लागवड करणार आहोत, कारण आधुनिक शेतीकडे वळणं हे खूप गरजेचे, काळाची गरज आहे मित्रांनो. जसे आपण बघू शकतात बॅकग्राऊंडमध्ये मक्का दिसते, मक्का लागवड केलेली, पण नंतर थोडासा विचार केला की जांभूळ आपल्याला लागवड करायची मित्रांनो. तर आपण एक दोनशे तीनशे झाडं हे घेऊन आलेलो मित्रांनो. आणि आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने हे आपण आज झाड लावण्यास सुरुवात केलेली आहे मित्रांनो. त्याच्या शुभ मुहूर्तावर मी झाड लावण्यास सुरुवात केलेली आहे. जांभूळी झाड लावण्याचे कारण हेच आहे की मित्रांनो, आपल्या भागामध्ये पाण्याचे मुबलक पाणी आपल्याला आहे मित्रांनो, जास्त पाणी वगैरे नाही आहे. आणि जांभूळ ह्या प्रकारात जास्त पाण्याची आवश्यकता नसते. ज्या मित्रांना चांगले पाणी असेल ते आंबा लागवडसुद्धा करू शकता. ज्यांना कमी असेल किंवा जास्त असू शकते त्यांनी जांभूळ लागवड करा मित्रांनो, कारण याच्यातून आता फ्युचरमध्ये जांभळाला मार्केट हे वाढत चाललेलं आहे मित्रांनो. यावर्षीसुद्धा दोनशे ते तीनशे प्रति किलो जांभूळ हे विकलेले मित्रांनो. तर चला टाइमपास न करता हे बघा, इथं माप धरून आणि दोरी धरून हे थोडक्यात आपण माप घेतोय. कशासाठी, एकदम सरळ रांगेत आपल्याला जांभूळ बाग लागवड करायची मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता पूजा केलेली आहे इथं एकदम सरळ रांगेत आणि माप घेऊन आपल्याला दहा बाय बारावर आपण लागवड करत आहोत मित्रांनो. जे मधले ओळीचे अंतर आहे मित्रांनो दोन सरीतले हे आपण बारा फीट ठे ठेवलेले आणि दोन झाडांचे अंतर हे दहा फीट ठेवलेले आहे. त्यासाठी आपण पहिले मार्किंग करून घेतोय आपल्याला झाड कुठं लावायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा खड्डे करणार आहोत तर ते योग्य ठिकाणी झाले पाहिजे मित्रांनो. कारण पुढे चालून हे एक मागे एक पुढं नको, त्यासाठी थोडासा वेळ गेला चालून. तुम्ही व्यवस्थित लाईन एक दोरीनं धरा आणि टेपच्या साह्याने थोडेसे माप घ्या. हे बघा, आपण मका पीक लावलेलं होतं मित्रांनो, पण काय आता मक्का बघा तुम्ही, मक्का लावल्यानंतर थोडंसं विचार केला की आधुनिक शेती किंवा फळबाग आपल्याला लावायची मित्रांनो. त्यासाठी आपण हे बघा इथं कल कलम आणून ठेवलेले जांभळीचे आणि ते लावणार आहोत मित्रांनो. त्यासाठी पहिले आपण मार्किंग केलं आहे, खड्डे खड्डे याचं याच्यानंतर करणार आहोत. हे बघा, आपण इथं आता मी दाखवतोय तुम्हाला पुढं की मार्किंग इथं मी बघा आता दोरी लावलेली होती, इथं दहा फीटवर मार्किंग करतोय, कारण हे सरळ जे आहे मार्किंग हे दहा फीट ठेवलेली आहे आणि दोन्ही ओळींचे अंतर हे पंधरा फीट ठेवलेले आहे. आता सध्या फक्त हे मी मार्किंग करतोय, कारण ह्या ठिकाणी आपल्याला खड्डे खोदायचे, हे सगळ्यात पहिले तर आपल्याला हे काम करायचं आहे, कारण योग्य ठिकाणी झाडं हे लागायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला शेणखत हवे होतं, कारण खड्डे तिकडे रेडी होत होते. त्यासाठी मम्मी पप्पा आणि मी मिळून सगळे मिळून घरीच आपल्या ट्रॅक्टरमध्ये ट्रॉलीमध्ये शेणखत घेऊन चाललो आहे. झाडाच्या योग्य ग्रोथसाठी आपण ऑर्गॅनिक शेतीकडे थोडं जातोय, त्यासाठी रासायनिक खत न वापरता आपण शेतकन शेतखत सॉरी श आपलं जे शेतातलं खत असतं शेणखत ते आपण घेऊन चाललेलो आहे. इथं मम्मी पूजा करते, आज पाच झाडांची आपण पूजा करतोय, नंतर बाकी झाडं आपण लावणार आहोत. त्यासाठी आज आपण ए आषाढी एकादशीचा दिवसच निवडलेला आहे, चांगला दिवस असतो आणि आपल्याला लास्टपर्यंत लक्षात असतं की आपण ह्या दिवशी लागवड केलेली होती. आता मम्मीची पूजा झालेली आहे. त्याच्यानंतर बघा इथं शेणखत वगैरे टाकून त्या खड्डा केलेला होता, तिथं मी झाड ठेवलेलं आहे एक मस्तपैकी. आणि हे पूर्ण व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण आज मी फक्त पाच झाडं लावलेली मित्रांनो. उद्या आपल्याला दोनशे झाडं लावायची आहे. खड्डे खोदायचं काम चालू आहे. खड्डे आपण खोद घरीच खोदतोय, ट्रॅक्टरच्या साहाय्याने खोदत नाही, कारण आपण मक्का त्याच्यात पेरलेली आहे. त्याच्यासाठी मक्काचे नुकसान न व्हा झाले नाही पाहिजे, कमी झाले पाहिजे, त्यासाठी आपण आपल्या हातानेच खड खड्ड खड्डे खोदतोय आणि लावतोय. तर मदर, फादर, मी आणि आज भाऊ वगैरे असे दोन चार जण मिळून आपण सगळे खड्डे खरीद सॉरी घरीच खोदणार आहोत आणि त्याचा आपण हे जांभूळ हे लागवड करणार आहोत मित्रांनो. जांभूळची जात निवडताना तुम्ही काय करा, जर ज्या मित्रांना किंवा ज्या शेतकऱ्यांना आपल्या बांधवांना लावायचे असेल तर कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी हे जांभूळची तुम्हाला जात भेटणार आहे मित्रांनो. आपण लावली कोकण बहाडोली हे जात लावलेली आहे, जे की दापोली कृषी विद्यापीठने तयार केलेली मित्रांनो. तुम्हाला दापोलीहून सुद्धा तुम्ही आणू शकतात. आणि ज्या मित्रांना खरंच लागवड करायची त्यांनी बाहेरचे ज्या नर्सरी आहे लोकलवाल्या तिथून घेऊ नका मित्रांनो. खूप काय होतं ते सांगतात एक जात आणि ती जात वेगळीच निघते मित्रांनो. त्यासाठी दोन तीन वर्षानंतर जेव्हा फळ येण्यास सुरुवात होते तर ते फळ छोटं असतं मित्रांनो. आणि आपल्याला हे फळ कशासाठी विक्रीसाठी लावतोय मित्रांनो, आपण डायरेक्ट शेतात बाग लावतोय, त्यासाठी तुम्ही चांगला प्रकार निवडा मित्रांनो. थोडंसं विचारपूस करून घ्या. जसं की मी स्वतः तिथं जाऊन कृषी विद्यापीठला दोन तीन कृषी विद्यापीठला गेलो तेव्हा मला ही कलम रोप भेटलेलं आहे मित्रांनो आणि तिथून मी खरेदी केलेलं आहे. जर तुम्हाला आणखी काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला सगळं माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पण तुम्ही आता आधुनिक शेतीकडे वळायला हवे आहे मित्रांनो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती देणार मित्रांनो, झाड लाईव्ह दाखवणार आहे कसं लावतात आणि किती लावणार आहोत आपण. तर तुम्ही व्हिडिओला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला.